नामदार जयकुमार गोरे यांचा वारू रोखण्यासाठी म्हसवडमध्ये सर्व विरोधक एकवटले नामदार गोरेंना म्हसवडमध्ये दोबी देण्यासाठी आणखी एक, एक विरोधकांचा डाव राज्यात भाजप बरोबर युती तर गावाकडे तुतारीसोबत नाती राजकारणातील विकृतीने बिघडवली राजकीय संस्कृती नमस्कार आपण पाहतात भरारी वृत्तसेवा हा ताज्या घडामोडींवर आधारित बातम्यांचा चॅनल मसवड नगरपालिकेची निवडणूक लागल्यापासून भाजपचा उमेदवार कोण तसेच विरोधात कोण उभे राहणार विरोधकांची आघाडी होणार का यासह अनेक प्रश्न मसवडकरांसर तालुक्यातील जनतेच्या मनात आहेत मसवडचा नवा कारभारी कोण या चर्चांना उधाण आले आहे विधानसभेप्रमाणे मसवडना ना नगरपालिकेच्या निवडणुकीतही सर्व विरोधक जवळपास एकत्र आले आले आहेत त्यामुळे नामदार जयकुमार गोरे यांचा उमेदवार कोण असणार तर विरोधकांचा उमेदवार कोण यावरच विजयाची गणित ठरणार आहेत आज भारतीय जनता पार्टी विरोधातील सर्व शक्ती आणि राजकीय संघटना एका मंचावर येऊन सर्वांनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला चला तर पाहूया प्रत्यक्ष नेत्यांचे विचार त्यांच्या शब्दात त्या ठिकाणी मंत्री रोजी जानकर साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानकटाचे नेते प्रभावी देशमुख साहेब जिल्हा व्यक्तीचे उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते अनिल भाऊ देसाई देळ मेक्री आजच्या आज या बोललेल्या पत्रकार परिषदेला आपण सर्वांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करू मी जानकर साहेब देशमुख साहेब आणि अनिल भाऊ यांना विनंती करतो आपण सुरुवात करावी सर्व आघाडीच्या वतीनं आपल्या पत्रकार बांधवांचं अभिनंदन करतो आणि आज एक विकासाच्या मुद्द्याच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊ पाहत आहे आणि यांना मसव नगर परिषदेच्या जनतेला आशीर्वाद बांधण्यासाठी एक आम्ही रामा आहे कृपेने आमच्या पॅनलला यशस्वी मिळावं असे आपल्याकडून जनतेकडून आशीर्वाद येत आहे विकास या दृष्टीनं जे जे काही करता येईल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल सर्वच स्थानिक लोक छोटे छोटे जे जे आहेत ते करून आम्ही एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय या नगरपालिकेतल्या जनतेला विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय त्यासाठी आम्ही एक या युद्धभूमीला तयार झालेलो आहे स्थानिक इथले नेतृत्व आहेत तिथले विद्यमान आमदार साहेब मंत्री साहेब यांच्या विरोधात एक आघाडीच्या दृष्टिकोनाची आमची चाललेली आहे आपल्या माध्यमातून आमचा आवाज या जनतेपर्यंत जावा आणि विकासाला मतदान द्यावं यासाठी आम्ही मंडळी एकत्र करण्याचा प्रयत्न करतो त्या प्रजनाने आजची पत्रकार परिषद घेत आहे सिद्धराजची नगरी मसवड नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे त्यामध्ये स्थानिक नेतृत्व तालुक्याचं आहे त्याच्या विरोधात इतर सर्व पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं काम जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र यायचा निर्णय झालाय बसवडमध्ये आतापर्यंत ही नगरपालिका सगळ्यात जुनी नगरपालिका आहे परंतु ज्या सुविधा उपलब्ध झालेल्या गेल्या पंधरा वर्षामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलं नाही दुर्दैव आहे पंधरा वर्षापूर्वी जी काही पंधरा वीस वर्षापूर्वी पाईपलाईन झाली होती त्यात काही बदल झाला नाही अनेक भागात गेल्यानंतर आरोग्याच्या पाण्याच्या आणि रस्त्याच्या प्रचंड असुविधा झाल्याचं लोक सांगतायत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की सिद्धनाथाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जे काही चांगलं करता येईल वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा उभा करायचा त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालं आणि इथं असलेल्या सर्वच पक्षाच्या मंडळीनं एकत्र करण्याचं एकत्रित निवडणूक लढवण्याचं निर्णय काल जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी घेतलाय आणि लवकरच त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल या ठिकाणी नगरपालिकेच्या विकासाची घोडदोड भविष्य काळामध्ये वेगाने व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला इतर राहत असताना सुरक्षित वाटावं एखाद्या ठिकाणी गेलो तर लोक म्हणतात की तुमच्याबरोबर बोलताना आम्हाला भीती वाटते कोणतरी आम्हाला रोखेल काय अशी कुठलीही भीती न वाटता सर्वसामान्य माणसाला सुरक्षित वाटेल असं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे सिद्धनाथाचा आशीर्वाद घेऊन एक वेगळं सोशल इंजिनिअरिंगच सर्व राजकीय पक्षांना विरोधी असणाऱ्या सगळ्यांनी एकत्र घेऊन एक वेगळी लोकांच्या मनातली आघाडी करावी या भावनेतनं आदरणीय माजी मंत्री आदरणीय माझे राजे जानकर साहेब असतील आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन त्यामध्ये महाबाई पण आहेत ते समजा कामानिमित्त बाहेर गेले बाकी आहेत सगळेच मग काँग्रेसचे असतील इथं सगळे सगळे पार्टी जे काही एकासिक लढत कशी देता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही काल सगळे एकत्र बसले होतो मग मनोज दादा पवार असतील सगळे आम्ही काल एकत्र बसलो होतो बाबर सरे। बाबर सर आहेत आज ते बाहेर गेलेत म्हणजे आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेबांचाही गट आहे बाबर सर आहेत जे जे बाकीचे सगळे पक्ष आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन एका एक मसूर शहरामध्ये लढत व्हावी ही जी जनतेच्या मनातली भावना आहे ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही काल एकत्र बसलो होतो आणि आज आपल्याला जनरल साहेबांनी आणि आता देशमुख साहेबांनी सांगितलंय अशी आघाडी करून सगळ्यांना बरोबर घेऊन मसवडचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीनं झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल किंवा सर्वसामान्य लोकांच्या मनामधला कल जर बघितला शहरामध्ये फिरत असताना ग्रामीण भागामध्ये शहराचा जो सुद्धा ग्रामीण भाग आहे त्यामध्ये सुद्धा फिरत असताना लोकभावना जर अशी आघाडी झाली तर मश्वर शहरामध्ये आणि या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चमत्कार झालेला आपल्याला दिसेल मतमोजणीच्या दिवशी आणि तसं घडावं या भावनेतना मी एका एक दिलानं एका विचारनं सगळी मंडळी इथं इलेक्शनला सामोरं जातोय आपल्याला दिसेल सगळ्या पद्धतीचा सोशल इंजिनिअरिंगचा सगळा फॉर्म्युला एकत्र करून हे इलेक्शन अत्यंत चांगल्या पद्धतीने ताकदीने लढलं जाईल हा संदेश आपल्या माध्यमातून मनसूर शहरातल्या सगळ्या लोकांना पोहोचावा आणि हे चांगलं सक्षम पॅनल उभं राहतंय हे पण आपल्या माध्यमातून कळावं या दृष्टीने सगळ्या आपल्या पत्रकार बांधवांना बोलवले आपण सगळे आला आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो नमस्कार माजी मंत्री सन्माननीय दानकर साहेब आणि प्रभाकर देशमुख त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व सर्व पक्षीय अशी आघाडी करून जनतेच्या मनातली जी आघाडी आहे ती आम्ही सर्वजण एक दिलानं इथं लढणार आहोत मसवडचे ज्या काही समस्या आहेत सर्वात महत्वाची समस्या ती पाण्याची समस्या म्हणजे स्वच्छ पाणी हा एक संविधानिक हक्क असताना ते पाणी मिळत नाहीये पाणी जर जनतेला मिळत नसेल तर पाण्यासाठीच एक मोठा संघर्ष इथं आहे आणि पूर्ण जनता आमच्या पाठीशी राहणार आहे कारण की एक सुरक्षित म्हणस्वट शहर की जे आज नाहीये माणसांच्या मनात भीती आहे म्हणजे अगदी पोलीस यंत्रणा असतील किंवा सगळीकडेच तो जो एक दबाव माणसांच्या मनावर आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा संघर्ष असणार आहे माजी मंत्री जानकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनावर ही आघाडी आम्ही एकत्र येऊन लढतोय की आम्ही जे सगळेजण आम्ही लढणार आहोत तर इथल्या समस्या जनतेच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या आहेत रस्त्याच्या आहेत रस्ते जर बघितले आपण तर अगदी मासळवाडीला जाणारा रस्ता आहे किंवा माळी गल्लीतला बायपासचा रस्ता आहे राऊतवाडीचा आहे अगदी चांदणी चौकातला तुम्ही तुम्ही इथलेच आहात त्या शहरात शहरातले आहात तिथल्या जनतेच्या हाल आपण बघतोय म्हणजे रस्ते मंजूर करून ठेवलेत वर्षानुवर्ष आणि मग नुसतं नाळ फोडणार का पालपिण्याच्या पाण्याच्या प्रश्न आहेत शुद्ध पाणी येत नाहीये अगदी परवा दिवशी पाऊस झाला तर तुम्हाला माहित आहे की पुऱ्या महाराष्ट्रात अशा बातम्या लागल्या की महारा मसवडमध्ये तुम्ह महापूर जो दुष्काळ भाग आहे आपला की तिथं मचवडमध्ये महापूर का आलं असेल तर गटारं नाही येत व्यवस्थित आज पण पूर्ण तिथं काही काम केलेलं नाही इतकं मोठं नुकसान झालं जनतेचं त्या पावसाच्या त्या सगळ्या पाण्यामध्ये आज पण त्याचं त्यांनी काम केलेलं नाही आणि मग फक्त दहशत पसरायची माणसांना कुठंतरी तरी वेटीस धरायचं त्याला घाबरायचं आणि ही लोकशाही आहे आमचं जे इलेक्शन आहे आम्ही जे इलेक्शन याच्यासाठी लढतोय की लोकशाही वाचायला पाहिजे वाचवा वाचायला पाहिजे आज ते लोकशाहीचा गळा घोटायला निघालेत मध्ये जर आपण बघितलं जी मतदार यादी त्याच्यात जवळजवळ सहाशे सातशे मतदार आहेत दुबार मतदार आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी ओट चोरी सांगितली आपल्याला ती ओट चोरी सगळीकडे ओट चोरी आहे म्हणजे भाजपचं जे सत्तेत आता सरकार बसले ते ओट चोरी करून आलेले आहे आणि म्हणून हे इलेक्शन आहे ना ते संविधान वाचवण्यासाठी हे इलेक्शन लोकशाही वाचवण्यासाठी मटर म्हणजे मीटर गटर हे जे आहेत आपले प्रॉब्लेम वॉटर मटर मीटर आणि गटर हे तर जोडवणारच आहे आम्ही पण हा जो दहशत जे सुरू आहे किंवा ही जी ओट चोरी करून जे माणसाला माणसाचं आमचं जे इलेक्शन आहे ना आता हे मशीनच्या आहे आणि म्हणून लोकशाही वाचायला पाहिजे आणि मसवडचं मसवड जे शहर आहे ते सुरक्षित शांततेत जगणार आहे कारण ते नागरिक सुद्धा मधले पण कुणी येऊन दादागिरी करत असेल आणि सर्वात महत्वाचं आमचं जो आघाडी आहे जरी नेतृत्व दादानकर साहेबांकडे असेल आणि साहेब प्रभाकर देशमुख साहेबांचे जरी आमच्याकडे मार्गदर्शन असेल तर साहेब आमचा अजेंट हाय की आमच्या गावात आमचा कारभार असणार आहे कोणीतरी बाहेरचा येऊन रिमोट कंट्रोल करून हे, ना हे गाव चालवणार नाही हे गाव आम्हीच चालवणारे आमच्या गावात ही माणसं चालवणार आहे चिन्हावर निवडणूक लढवणार कुठल्या किंवा एक म्हणता करणारा काही गोष्टी आमच्या सगळ्या ठरलेल्या परंतु मैत्रमेड मी या दोन दिवसापूर्वी त्यांची

आधी पहिला झोटला आम्ही एकत्र यायचा सवाल प्रयत्न केलेला आहे सन्मानपूर्वक ज्या ज्या छोटे पक्ष प्रत्येकाचे जी जी मागली आहे इलिजिबल कॅन्डिडेट कोण जिंकून येणार आहे त्याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेशन केलं आणि जे पक्ष आहेत त्यांचे त्यांचे त्यांना लढायला क्रायटेरिया विजय होणार काय स्वच्छ चारित्र स्वच्छ चारित्र्य सारं पाहिजेच ना म्हणजे स्वच्छ चारित्र्य पाहिजे विकासाची विजन पाहिजे बाकीच्या नगरपालिकेचं कसं डेव्हलपमेंट झालंय आमच्या अठराशे सत्तावन्न असताना आम्ही कसं महागासून घेऊ पुस्तक पोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे या दृष्टीने नाव वगैरे आघाडीला नावड्रॉव्हल झालं का ते सर्व जवळ तुमच्यापासून काय होणार तुमच्याकडून प्रचार होत तुम्ही मतदान द्यायचं आहे आम्हाला